नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मतदार यादी अचूक आणि अद्ययावत ठेवणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. BLO ॲपचा प्रभावी वापर हा त्यातील एक महत्त्वाचा टप्पा आहे, असं प्रतिपादन मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले यांनी केले आहे. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार राबविण्यात येणाऱ्या मतदार याद्यांच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक 18 जून 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात BLO app प्रशिक्षण आणि आढावा बैठक घेण्यात आली. 96 परभणी विधानसभा मतदारसंघातील 338 आणि 98 पाथरी मतदारसंघातील 106 असे एकूण 444 मतदान केंद्रस्तरीय अधिकारी आणि त्यांच्या संबंधित एकूण 45 सुपरवायझरना BLO ॲपविषयी 3 शिफ्टमध्ये मार्गदर्शन करण्यात आलं. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मतदार नोंदणी अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले होते. यावेळी सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी तथा तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर, राज राठोड, गट शिक्षणाधिकारी मंगेश नरवाडे, सहाय्यक महसूल अधिकारी मदन चव्हाण, उमेश शिंदे, तांत्रिक सहाय्यक पंकज शहाणे आणि बाळासाहेब साळवे यांची उपस्थिती होती. मृगबहार 2025-26 मध्ये अधिसूचित केलेली संत्रा, मोसंबी, डाळिंब, पेरू, लिंबू, चिकू, सीताफळ आणि आंबिया बहार 2025-26 मध्ये अधिसूचित संत्रा, मोसंबी, डाळिंबी, केळी, आंबा, पपई या फळपिकांसाठी हवामान धोक्याच्या निकषानुसार विमा योजना राबविली जात आहे. दिनांक 12 जून 2024 रोजीच्या शासन आदेशानुसार पुनर्रचित हवामानावर आधारित फळपीक विमा योजना 2024-25 आणि 25-26 या 2 वर्षासाठी Universal Sompo General Insurance Company लिमिटेडमार्फत परभणी जिल्ह्यात राबविण्यात मान्यता देण्यात आली आहे. या फळपीक विमा योजनाचा लाभ घेण्यासाठी शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य करण्यात आला असून 11 एप्रिल 2025च्या शासन आदेशानुसार दिनांक 15 मे 2025च्या राज्यस्तरीय समन्वय समितीच्या सूचना या अनुषंगाने कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ घेण्यासाठी 15 एप्रिल 2025 पासून शेतकरी ओळखपत्र अनिवार्य करण्यात आलं आहे. त्यामुळे या विमा योजनेत सहभागी होण्यासाठी ॲग्रीस्टॅक अंतर्गत शेतकरी ओळखपत्र त्वरित तयार करून घेणे आवश्यक आहे.
यामध्ये संत्रा आणि मोसंबी फळ पीक विम्यासाठी 5,000 रुपये भरून विमा हप्ता रक्कम भरावी लागणार असून 1 लक्ष रुपयाचा विमा संरक्षित करण्यात येईल. तर डाळिंब पिकासाठी सर्वाधिक 8,000 रुपये भरून 1,60,000 रुपयाचा पीक विमा संरक्षित करण्यात येणार आहे. पेरू, चिकू आणि सीताफळ या पिकांना 3,500 रुपये भरून 70,000 रुपये किमतीचा पीक संरक्षित करता येईल. तर लिंबू या पिकासाठी 4,000 रुपयात 80,000 रुपयाचे पीक संरक्षित करता येईल, असंही स्पष्ट करण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.